आज 10 दिवसांनी घराच्या बाहेर पडले. जरा सोशलाइज करावं म्हणलं की चेहऱ्यावर फोड येतातच. दिवाळी फराळाचे परिणाम. खा अजून खा चकल्या. आणि केसांना लावलेलं तेल टनभर शॅम्पू लावूनही निघालं नाही. असो, मोठा चष्मा लावते, कोणाला काहीच कळणार नाही. मला पहिल्यांदाच एका मूवीच्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी बोलवलं होतं. मित्राला सांगितलं, थंडी असेल स्वेटशर्ट घेऊन ये माझ्यासाठी. त्याचं स्वेटशर्ट म्हणजे त्यालाच घेऊन फिरावं लागणार. स्मार्ट ना? मग मी माझं ओजी रूप धारण करून ओजी वाहनाने गेले जुहूला. घुबड बॅगेत रुमाल कोंबला म्हणजे निब्बीसारखा गळ्यात घालून फिरावं नाही लागणार. आणि येस, मी गेले होते तीन पायांचा घोडा हा मूवी पाहायला. मी ऑड असले तरी ऑड नंबर्स काय मला आवडत नाहीत, म्हणून माझं एक तंगडं फोटोत ठेवून ते इव्हन आउट करण्याचा प्रयत्न केला. आणि मग RJ ज्ञानेश्वरीला भेटले, जिने मला यासाठी इन्व्हाइट केलं. तिकडे तू कान टोचला म्हणून मी नाक टोचलं वगैरे वायफळ गप्पा मारल्या आणि एक महत्वाचं काम आधी करून घेतलं. ते बघा, वाढलेलं ढेबरं लपून सँडविच खात होते. मग चाय पिऊन या मूवीच्या टॅलेंटेड डिरेक्टरला भेटले, नुपूर बोरा. फेवरेट कलरच्या चेअरवर बसून मूवी पाहिला आणि मराठीत केवढा बाप पिक्चर काढलाय या विचाराने बाहेर पडले. मी तर म्हणेन की हा मूवी तुडवाने म्हणजे तिघांनी एकत्र जाऊन पाहावा. मी असं का सांगतेय हे मूवी पाहिल्यावर तुम्हाला कळेलच. माझा जगभराचा आळस सोडून यासाठी मी बाहेर पडलीये. जे बाहेर ऑलरेडी उंडारतायत त्यांनी तर हा मूवी पाहावाच. म्हणजे 7 तारखेला रिलीज होतोय. चला आता एवढं गिळून मी जाते थिंकिंग रूम मध्ये. Okay, bye.